प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण निवडणूक व्यवस्थापन नावाची जी संकल्पना आहे या संकल्पनेची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. या चर्चेच्या अंतर्गत निवडणूक व्यवस्थापन म्हणजे काय किंवा निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी त्याच्या आवश्यक अटी काय आहेत, या आवश्यक अटींची चर्चा जी आहे ती चर्चा करणार आहोत. कारण निवडणुका हा लोकशाहीचा गाभा मानला जातो. निवडणुकींशिवाय लोकशाहीची कल्पनाच करता येणार नाही, कारण लोकशाहीचा संपूर्ण डोलारा निवडणुकींवर आधारलेला असतो. जर लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुका जर इतक्या महत्त्वपूर्ण असतील तर निवडणुका शांततापूर्ण, योग्य आणि कायदेशीर मार्गाने पार पाडण्यासाठी निवडणूक व्यवस्थापनाची अत्यंत गरज असते. कारण निवडणूक व्यवस्थापन नसेल तर निवडणुका योग्य मार्गाने, पारदर्शक मार्गाने पार पडणार नाही आणि निवडणुका जर पारदर्शक मार्गाने पार पडल्या नाहीत तर लोकशाहीच्या विकासामध्ये अडथळे निर्माण होतील. अनेक अयोग्य प्रतिनिधी जे आहेत ते अयोग्य प्रतिनिधी निवडून येतील. म्हणून निवडणुका योग्य वातावरणात होण्यासाठी निवडणूक व्यवस्थापनाची गरज असते. कारण लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून अपेक्षित असलेलं राजकीय सत्तांतर, राजकीय बदल किंवा राजकीय परिवर्तन जे आहे ते राजकीय परिवर्तन घडवून आणलं जात असतं. म्हणून लोकशाहीमध्ये निवडणुकांचं महत्त्व लक्षात घेऊन निवडणूक व्यवस्थापनाची गरज असते. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता निवडणूक व्यवस्थापनाची आवश्यकता काय आहे? कारण निवडणुका या राजकीय परिवर्तन घडवून आणण्याचं एक महत्त्वपूर्ण साधन आहे.
आणि निवडणुका हे जे साधन आहे या साधनामध्ये काळानुरूप अनेक बदल झालेले आहेत. कारण पूर्वीच्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुका आणि आजच्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुका याच्यामध्ये फार बदल झालेला आहे. कारण पूर्वीच्या काळामध्ये ज्या निवडणुका व्हायच्या या निवडणुकांमध्ये फारशा तांत्रिक गोष्टींचा समावेश नव्हता. आता उदाहरण घ्यायचं झालं तर भारतामध्ये पूर्वी निवडणुका घेण्यासाठी मतपत्रिका, मतपेट्यांचा वापर केला जायचा. आता निवडणुका घेण्यासाठी ईव्हीएम मतदान यंत्राचा वापर केला जाऊ लागला, व्हीव्हीपॅटचा वापर केला जाऊ लागला आणि या सर्व तांत्रिक गोष्टी आहेत. निवडणूक कायद्यांमध्ये बदल झालेले आहेत, निवडणुकांमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती शिरलेली आहे. तर असे अनेक प्रश्न, निवडणुकीशी संदर्भात असलेले प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि निवडणुकीशी संबंधित असलेले जे प्रश्न आहेत हे प्रश्न, निवडणुकीमध्ये आलेली तांत्रिकता, निवडणुकीसाठी लागणारं प्रचंड मनुष्यबळ, या सर्व ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टींचा योग्य पद्धतीने ताळमेळ घालण्यासाठी निवडणूक व्यवस्थापन जे आहे ते निवडणूक व्यवस्थापनाची गरज असते. म्हणून आधुनिक काळामध्ये निवडणुका घेण्यासाठी निवडणूक व्यवस्थापन जे आहे ते निवडणूक व्यवस्थापन अत्यंत महत्वाचं मानलं जातं. आता निवडणूक व्यवस्थापन म्हणजे काय? तर निवडणूक व्यवस्थापन हा जो शब्द आहे या शब्दामध्ये निवडणूक आणि व्यवस्थापन हे दोन स्वतंत्र शब्द आहेत. या दोन्ही शब्दांचा वेगवेगळा अर्थ आहे. हे जे दोन्ही शब्द आहेत, निवडणूक नावाचा शब्द आहे त्याचा वेगळा अर्थ आहे, व्यवस्थापन नावाचा शब्द आहे त्याचा वेगळा अर्थ आहे. आणि या दोन्ही शब्दांपासून निवडणूक व्यवस्थापन हा शब्द बनलेला आहे. व्यवस्थापन ही जी संज्ञा आहे ही संज्ञा वेगवेगळ्या विषयांमध्ये वेगवेगळ्या अर्थाने वापरली जाते. कारण व्यवस्थापन या संज्ञेचे अनेक अर्थ आहेत. व्यवस्थापन कोणाला म्हटलं जातं? व्यवस्थापन ही एक प्रक्रिया आहे. व्यवस्थापन करणारी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाला व्यवस्थापन म्हटलं जातं. उदाहरणार्थ महाविद्यालयाचा प्राचार्य, एखादा सरकारी कार्यालयाचा प्रमुख याला व्यवस्थापन किंवा व्यवस्थापक असं म्हणतात. परंतु व्यवस्थापन ही व्यक्ती किंवा व्यक्ती समूह नसतो. व्यवस्थापन ही प्रशासकीय यंत्रणेमधली एक प्रक्रिया असते, एक प्रक्रिया असते. विशिष्ट व्यक्ती किंवा व्यक्ती समुदाय याला व्यवस्थापन म्हणत नाही, तर व्यवस्थापन ही एक प्रक्रिया असते.
या प्रक्रिये या प्रक्रियेच्या माध्यमातून संघटनेमधले जे वेगवेगळे विभाग असतात, वेगवेगळे घटक जे असतात, या घटकामध्ये योग्य पद्धतीने समन्वय साधून तिची उद्दिष्टे साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ महाविद्यालय म्हटलं की महाविद्यालयामध्ये अनेक घटक असतात. प्राचार्य असतो, उपप्राचार्य असतात, प्राध्यापक असतात, क्लेरिकलचा स्टाफ असतो, शिपाई असतो, विद्यार्थी असतात, पालक असतात, संस्था चालक असतात. हे जे सर्व घटक आहेत, महाविद्यालयीन प्रशासनाचं काम काय की आपल्या व्यवस्थेचे किंवा संघटनेचे जे वेगवेगळे सदस्य आहेत किंवा संघटनेच्या अंतर्गत काम करणारे वेगवेगळे घटक आहेत, यांच्यामध्ये योग्य पद्धतीने समन्वय साधून संघटनेची उद्दिष्ट साध्य करण्याचा जो प्रयत्न असतो त्या प्रयत्नाला व्यवस्थापन जे आहे ते व्यवस्थापन असं म्हटलं जातं. म्हणजे संघटनेची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ज्या कृती केल्या जातात त्या कृती किंवा प्रक्रियेचा समावेश व्यवस्थापन संघटनेमध्ये केला जातो. कारण प्रत्येक संघटना विशिष्ट उद्देशासाठी जन्माला आलेली असते आणि ती उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी संघटनात्मक पातळीवर वेगवेगळी धोरणे आखले जातात, कार्यक्रम आखले जातात आणि या धोरणाची आणि कार्यक्रमाची योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्याची जी प्रक्रिया असते या प्रक्रियेला व्यवस्थापन असं म्हटलं जातं. मग व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो? तर व्यवस्थापन प्रक्रियेमध्ये कामाचं नियोजन, योग्य पर्यायाची निवड, कारण जेव्हा धोरणं आखली जातात तेव्हा असंख्य पर्याय व्यवस्थापकासमोर असतात, त्याच्यामधून त्यांना योग्य पर्याय निवडावे लागतात. साधन सामुग्रीची जुळवाजुळव, कारण व्यवस्थापनाला निर्णय अंमलात आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या साधन सामुग्रीची जुळवाजुळव करावी लागते. प्रत्यक्ष जे कार्य सुरू असतं त्याच्यावर नियंत्रण ठेवणं, मार्गदर्शन करणं इत्यादींचा समावेश असतो. आणि म्हणून व्यवस्थापन ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया अत्यंत महत्वाची असते. म्हणून निवडणुका, जो लोकशाहीमध्ये ज्या निवडणुकांना उत्सव मानला जातो, हा उत्सव योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी निवडणूक व्यवस्थापनाची आवश्यकता असते. आणि निवडणूक व्यवस्थापन करण्यासाठी भारतीय घटनाकारांनी एक स्वतंत्र आणि स्वायत्त निवडणूक आयोग जो आहे या निवडणूक आयोगाची निर्मिती केली आहे. कारण भारतामध्ये निवडणुका घेणं हे निवडणूक आयोगाचं काम असतं. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणुका घेतल्या जातात आणि आयोगाकडून ज्या निवडणुका घेतल्या जातात त्या व्यवस्थित पद्धतीने पार पाडण्यासाठी निवडणूक व्यवस्थापनाची गरज असते. कारण निवडणूक व्यवस्थापन नसेल तर निवडणुकीच्या कार्यामध्ये गडबड होईल, गोंधळ होईल, मनुष्यबळाचा नीट वापर जो आहे तो नीट वापर होणार नाही. म्हणून भारतामध्ये निवडणूक व्यवस्थापनाची जी जबाबदारी आहे ती निवडणूक व्यवस्थापनाची जबाबदारी ही निवडणूक आयोग जो आहे ते निवडणूक आयोगाकडे सोपवलेली आहे. आता निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी आवश्यक अटी काय आहे? कारण भारतामध्ये निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाकडे दिली आहे. कारण निवडणुकी संदर्भातल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या कायद्याने निवडणूक आयोगाकडे दिलेल्या आहेत. त्यासाठी आयोगाला काही अधिकार दिले आहेत, स्वायत्तता दिली आहे. म्हणून निवडणूक ही जी प्रक्रिया आहे ही भारतामध्ये आयोगाच्या मार्गदर्शनाखाली, पर्यवेक्षणाखाली कार्य करत असते आणि आयोग आपल्या व्यवस्थापना कौशल्य जे आहे या व्यवस्थापन कौशल्याचा वापर करून निवडणुका यशस्वी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतो. कारण भारताच्या निवडणूक आयोगाने जवळपास आतापर्यंत सोळा लोकसभेच्या निवडणुका आणि अनेक विधानसभेच्या निवडणुका यशस्वीपणे घेऊन भारतामध्ये आपली क्षमता जी आहे ती क्षमता सिद्ध केलेली आहे. म्हणून निवडणूक व्यवस्थापन योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी तीन गोष्टींची अत्यंत नितांत आवश्यकता असते. कारण या तीन गोष्टींशिवाय निवडणूक व्यवस्थापन जे आहे ते निवडणूक व्यवस्थापन कधीही यशस्वी होऊ शकणार नाही. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे स्वायत्तता. निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करायचं असेल तर निवडणूक आयोग हा स्वायत्त आणि स्वतंत्र असणे गरजेचं आहे. कारण निवडणूक आयोग राजकीय पक्ष किंवा पक्षीय दडपणापासून जर मुक्त असेल तरच तो चांगल्या पद्धतीने निवडणूक व्यवस्थापनाची हाताळणी करू शकेल. जर निवडणूक आयोगावर सत्ताधारी पक्षाचा दबाव असेल तर त्याला निवडणूक व्यवस्थापनाची हाताळणी करता येणार नाही. म्हणून निवडणूक आयोग हा कोणत्याही प्रकारच्या राजकीय आणि पक्षीय दडपणापासून मुक्त असला पाहिजे. म्हणून भारतीय घटनाकारांनी या गोष्टीची अत्यंत काळजी घेतली आहे. निवडणूक आयोगाला घटनात्मक संरक्षण दिलं आहे, स्वायत्तता बहाल केलेली आहे. जरी घटनेने आयोगाला स्वायत्तता बहाल केलेली असली तरी आयोगाला असलेल्या स्वायत्तेचा या देशातल्या सत्ताधारी पक्षाने किंवा या देशामधले राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांनी करणे आवश्यक आहे. निव्वळ कायद्याने स्वायत्तता देऊन निवडणूक व्यवस्थापन यशस्वी होणार नाही. कायद्याने आयोगाला जी स्वायत्तता दिलेली आहे त्या स्वायत्तेला त्याचा आदर राजकीय पक्ष नेत्यांनी करणे आवश्यक आहे. कारण निवडणुकीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असतो आणि त्यांनी जर आयोगाला स्वायत्तपणे जर काम करू दिलं नाही तर आयोगाच्या कार्यामध्ये अडथळे येऊ शकतात. म्हणून आयोगाला आपल्या पद्धतीनुसार, आपल्या नियमानुसार काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे.
आयोगाच्या कार्यामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे जे आहेत ते अडथळे आणू नये. आयोगाकडून केलं जाणारं जे काम आहे निवडणूक व्यवस्थापनाचं, याच्यात राजकीय पक्ष असतील, राजकीय नेते असतील, या मतदारांनी सहकार्य करणे आवश्यक आहे. जर यांनी सहकार्य केलं तर आयोगाची स्वायत्ततेचं देखील रक्षण होईल. कारण आदर्श निवडणूक व्यवस्थापनासाठी आयोगाला जशी स्वायत्तता असणे आवश्यक आहे तसं या स्वायत्तेचा आदर करणं देखील गरजेचं आहे. म्हणून निवडणूक व्यवस्थापन करण्यासाठी स्वायत्तता ही अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. निवडणूक व्यवस्थापन करण्यासाठी दुसरा महत्त्वाचा मुद्दा मानला जातो तो म्हणजे पारदर्शकता. निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी पारदर्शकतेची नितांत गरज आहे. कारण निवडणूक व्यवस्थापनाची जबाबदारी ज्या निवडणूक आयोगाकडे आहे, या आयोगाकडून जी कार्य पार पाडले जातील, जे नियम तयार केले जातील त्याच्यामध्ये पारदर्शकता असणे आवश्यक आहे. म्हणजे आयोगाकडून नैसर्गिक न्याय तत्वानुसार निपक्षपातीपणे कार्य करणे आवश्यक आहे. आयोग जर पक्षपातीपणे काम करू लागला, म्हणजे एखाद्या पक्षाला फेवर करू लागला, सत्ताधारी पक्षाला फेवर करू लागला किंवा एखाद्या पक्षाचं हाताचं बाहुलं बनून जर काम करू लागला तर आपोआपच आयोगाच्या कार्याविषयी असंतोष निर्माण होऊ शकतो. आयोगाला इतर पक्ष, इतर राजकीय नेते सहकार्य करणार नाहीत, म्हणून निवडणूक व्यवस्थापन कोलमडण्याची शक्यता आहे. म्हणून आयोगाच्या कार्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आयोगाने वशिलेबाजी, भ्रष्टाचार, पक्षपात, भेदभाव इत्यादी गोष्टीपासून दूर राहिलं पाहिजे. कारण आयोगाचं काम जर पारदर्शक असेल तर आपोआपच निवडणूक व्यवस्थापन जे आहे ते निवडणूक व्यवस्थापन यशस्वी होण्याची दाट शक्यता जी आहे ती दाट शक्यता आहे. म्हणून आयोगाच्या कार्यामध्ये पारदर्शकता असणे गरजेचं आहे. आणि शेवटची अट सांगितली जाते ती म्हणजे क्षमता. निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्याची क्षमता आयोगाकडे असणे आवश्यक आहे. कारण भारतासारख्या देशामध्ये शंभर कोटी मतदार आहेत. इतकी प्रचंड मतसंख्या असलेल्या जगामधल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशामध्ये निवडणुका घेण्यासाठी आवश्यक क्षमता जर आयोगाकडे नसेल तर निवडणूक प्रक्रियेमध्ये गोंधळ निर्माण होऊ शकतो, गडबड निर्माण होऊ शकतो आणि असं जर झालं तर निवडणूक व्यवस्थापन कोसळू शकतं. म्हणून निवडणूक व्यवस्थापन योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी आयोगाकडे पुरेसे ज्ञान असलेले, पुरेसे कौशल्य असलेले मनुष्यबळ जे आहे ते मनुष्यबळ असणे गरजेचं आहे. म्हणजे आयोगाकडे निवडणुका घेण्यासाठी आवश्यक असलेलं कौशल्य, आवश्यक असलेलं स्वातंत्र्य असलं पाहिजे. म्हणजे आयोगाकडे निवडणुका यशस्वी करण्यासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ असलं पाहिजे. म्हणून मनुष्यबळामध्ये योग्य क्षमता निर्माण करण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण आयोगाकडून दिलं गेलं पाहिजे. म्हणजे मतदार नोंदणीच्या कार्यापासून म्हणजे मतदार नोंदणीच्या कार्यापासून तर मतमोजणीच्या कार्यापर्यंत सर्वच कार्यामध्ये आयोगाच्या कार्यक्षमतेचा प्रत्यय सर्वसामान्य व्यक्ती, राजकीय पक्ष आणि राजकीय नेत्यांना येणे गरजेचं आहे. कारण आयोगाच्या क्षमतेवर निवडणूक व्यवस्थापन अवलंबून असते. निवडणुका घेण्याचीच जर आयोगाची क्षमता नसेल तर निवडणूक व्यवस्थापन यशस्वी होण्याची अजिबात शक्यता नाही. तर अशा पद्धतीने निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी आयोगाला जशी स्वायत्तता असणे गरजेचं आहे, जसं आयोगाच्या कार्यामध्ये पारदर्शकता असणे गरजेचं आहे, तसंच आयोगाकडे निवडणुका घेण्यासाठी आवश्यक क्षमता असणे सुद्धा गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने निवडणूक व्यवस्थापन यशस्वी करण्यासाठी वरील अटी पूर्ण करणं अत्यंत गरजेचं जे आहे ते अत्यंत गरजेचं मानलं जातं.